हे वाजंत्री वाजवत देवीचं वस्त्र आणि देवीची मूर्ती छोटी घेऊन स्वरा मंदिराकडे आता निघाली आहे. आहे ती सेवेसाठी आमच्या घरीच असते पूर्वजांपासून. तर इथे प्रत्येकाच्या घरासमोर हे असं वाजवत गाजवत, आणि हे आमचं अगोदरचं घर आहे, तर प्रत्येकाच्या घरासमोर असं वाजवत नेतात मंदिराजवळ. इथे आमच्या घरातल्या सर्व लेडीज पूर्ण छान असे रेडी होऊन आल्यात, छान सजून धजून. आणि स्वराला छान अशी आम्ही काष्टी साडी घातलेली आहे. छान असा आंबोडा गजरा, छान असं स्वराचा लुक केला आहे, नथ घातले स्वराला. आणि हे जे देवीने घेतले स्वराच्या हातामध्ये जे ताट आहे त्या देवीचे हे वस्त्र आहेत आणि तिच्याकडे देवी आहे. तर ही काठी नाचवण्याची पद्धत खूप पूर्वीपासून आहे. देवीची काठी इथे नाचवतात, तर सर्वजण याच्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतात गावातली लोकं. आणि इथे स्वरा छान असं उपरणं घेऊन आता रेडी झाली आहे तर मंदिराकडे जाण्यासाठी. तिच्या हातामध्ये हे देवीचं ताट असतं आणि ते कुमारिकाच फक्त ते ताट घेऊ शकतात आणि आमच्याकडे ती देवी सेवेसाठी असते. तर स्वराला खूप खुश असते हे ताट घेण्यासाठी आणि तिला बिना चप्पलचं हे मंदिरापर्यंत घेऊन जायचं असतं. देवीला ताटामध्ये आम्ही ते फ्रूट्स, पेढे, चणा चणे जे उकडलेले असतात ते, तसं आम शेरणी बोलतो आम्ही त्याला, तर ते गूळ हे सर्व घेऊन मंदिराकडे आम्ही तर निघालो आहोत. देवीची जी साडी असते ओटी भरण्याची, नारळ हे सर्व घेऊन जातो. तर इथे छान असं हा भगवा झेंडा फडकतोय आणि ते वाजंत्री छान वाजवत वाजवत मंदिराकडे देवी. आता इथे खूप काळोख झाला आणि आम्ही चाललो आहोत मंदिराकडे शेरणी घेऊन. तर मंदिराकडे इथे बाहेर पोचताच खूप छान लाईटिंग केलेली आणि इथे सर्वजण आमची ही फॅमिली आहे. तर छान असे फोटोज आणि थोडे व्हिडिओ क्लिक केले आम्ही. तर छान सर्व एकत्र भेटल्यानंतर ते मंदिरामध्ये छान असं दर्शन घेतलं, मन एकदम प्रसन्न झालं. इथे वाजंत्री हे वाजवत होते. परत घरातून देवीची सर्व लेडीजने हळदी कुंकू लावून झाल्यानंतर घरातून ही परत देवीची मूर्ती जी आमच्याकडे सेवेसाठी असते तर ती स्वरा परत घेऊन मंदिराकडे जाते गावामध्ये. आणि हिची ह्या देवी देवीची पालखी निघते संध्याकाळी. तर छान असं प्रत्येकाच्या घरासमोर भजन बोलत बोलत ही पालखी निघते. तो अनुभव खूप छान होता. देवीचा इथे कीर्तनही असतं तीन ते चार दिवस, तर तेही आम्ही खूप छान अनुभवलं. आणि इथे जेवणही असतं. तर ही पालखी गावातून निघाली आहे. तर देवीच एक दिवस आमच्या पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनीही देवीचं देवीसाठी आम्ही अन्नदान केलेलं. तर प्र प्रत्येकजण इथे दे देवासाठी जेवण ठेवतात. तर आम्ही छान असं पुरी, छोलेची भाजी, आंबरस होता आणि खूप छान जेवण झालेलं. आणि ते देवीची मूर्ती बघा प्रत्येकाच्या घरासमोरून इथे वाजवत निघते आणि देवीच्या जी पालखी त्याच्या खालून छोट्या मुलांनाही काढ काढतात. तर इथे ही देवी आता देवीची पालखी मंदिरामध्ये आता आलेली आहे आणि खूप छान भजन बोलतात. टाळ वाजवत ही पालखी पूर्ण गावातून भजन बोलत मंदिराकडे घेऊन येतात. इथे मंदिरा मंदिरामध्ये आणल्यानंतर देवीला खूप छान देवीच्या मूर्तीला दुधाने पूर्ण अभिषेक केला जातो. त्यानंतर ही देवी स्थापन होते देवीच्या इथे मंदिरामध्ये. सर्वीकडे दिवे लावले आहेत. तर
देवीची ओटी भर.
इथे हे कापूर लावलं आहे. देवीची आरती चालू होईल थोड्या वेळात. तर का ते झाडाचं पान ठेवले आणि हे इथे आरती होते. तर पूर्ण गाव गावातील लोक ही आरती बा रात्री बारा वाजता होते. गावातील सर्व लोक इथे ह्या आरतीसाठी आवर्जून उपस्थित असतात आणि खूप प्रत्येकजण ह्या आरतीचा मान घेतात, आरती घेतात. तर खूप छान हा अनुभव असतो. आणि सर्वजण इथे प भजन बोलतात आरती झाल्यानंतर आणि नंतर प्रसाद वाटतात. आणि असं खूप छान इथे मनप्रसन्न वाटत होतं. खूप छान हवा येत होती आणि देवीचं जे भजन होतं ते असं वाटत होतं ऐकतच राहावं. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी छान असा ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता गावातल्या लोकांनी आणि खूप खूप म्हणजे खूप जास्त लोक उपस्थित होते हा ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी. खूप साऱ्या मुलांनीही खूप एन्जॉय केला ऑर्केस्ट्रामध्ये. आणि बैलगाड्यांची शर्यतसुद्धा असते, पण आम्ही बैलगाडी बघायला जात नाही दुपारी. पण छान असा दिवस आमचा स्पेंड झाला यात्रेचा. तर thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.